कर्नल सोफिया कुरेशी या दहशतवाद्यांची बहीण आहे असं विधान मध्य प्रदेशच्या विजय शाह या भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यानं केलंय. त्यापाठोपाठ समाजवादी पक्षाच्या रामगोपाल यादव यांनी देखील विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्याबद्दल जातीवाचक अवमानकारक विधान केलं आहे. तसेच हा संपूर्ण भारतीय सेनेचा आणि देशाच्या सन्मानाचा अवमान आहे. कर्नल सोफिया कुरेशी या आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्या कर्तृत्वावर संपूर्ण देशाला अभिमान आहे. असं विधान म्हणजे देशाच्या सुरक्षिततेसाठी जीवाची बाजी लावणाऱ्या प्रत्येक जवानांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा अपमान करणं असंच आहे. भाजपच्या राजकीय संस्कृतीचं हे लक्षण आहे. मालेगाव बॉम्बस्फोटामधील संशयित आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग सारख्या दहशतवादी व्यक्तीला संसदेत नेणाऱ्या भाजपचा खरा चेहरा आता लोकांसमोर आलेला आहे. हमारी बहनो हा अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान असं या आंदोलनकर्त्यांनी म्हटलं.
कर्नल सोफिया कुरेशी ह्या दहशतवाद्याची बहीण आहे अशा प्रकारचं अवमानकारक विधान करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या मध्य प्रदेशच्या मंत्र्याने विजय शहा यांनी केलंय आणि त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकारलं आहे. त्यापाठोपाठ समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव यांनीही विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्याबद्दल जातवाचक अवमानकारक वक्तव्य केलेलं आहे. या देशाचं दुर्दैव आहे की जी लोकं जबाबदार आहेत, जी लोकं संविधानिक पदावर बसली आहे, तीच लोकं इतक्या बेजबाबदारपणे धर्मावर आणि जातीवर आधारलेली वक्तव्य करून या देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांचाच अवमान करण्याचं काम करतायत. कर्नल सोफिया कुरेशी असो किंवा विंग कमांडर व्योमिका सिंग असो, या दोन्ही वीर जवानांच्या कर्तृत्वावर आम्हाला सगळ्या भारतीयांना अभिमान आहे, विश्वास आहे. त्यामुळे अशा प्रकारची जातीवरून धर्मावरून वक्तव्य करून कृपया या देशामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका. भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा हा आहे की हाच भाजपा आहे ज्या भाजपाने मालेगाव बॉम्बस्फोटाच्या आरोपी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना संसदेमध्ये पाठवलंय. हा भाजपाचा खरा चेहरा आज लोकांच्या डोळ्यासमोर पुन्हा येतोय. या देशाच्या सैनिकांवर आणि या देशाच्या सैनिकांच्या शौर्यावर, त्यांच्या कर्तृत्वावर संपूर्ण देशवासियांना प्रचंड अभिमान आहे, गर्व आहे आणि यांचा अवमान हा संपूर्ण देशाचा अवमान आहे, देशाच्या सैन्याचा अवमान आहे, देशाच्या सन्मानाचा अवमान आहे. तो कदापिही सहन केला जाणार नाही. हमारी बहनों का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.